साक्री तालुक्यातील छाईल गावात अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. गेल्या पंचेचाळीस वर्षापासून सुरू असलेला अखंड हरिनाम सप्ताह आजतागायत सुरू आहे. छाईल नगरीत मोठ्या जल्लोषात हरिनामाचा गजर करत, टाळ मृदुंगाचा गजर गात लहानांपासून मोठ्यांपर्यंत भक्तितल्लीन झालेल्याचे बघावयास मिळत आहे. आठ दिवसासाठी बसलेल्या हरिनाम सप्ताहात रोज नवनवीन प्रसिद्ध कीर्तनकार छाईल नगरीत कीर्तन करण्यासाठी गावातील कीर्तनाचा मान नागरिकांनी दिला. हरिनाम सप्ताहाच्या सांगता दिवशी साक्री विधानसभा मतदारसंघातील आमदार मंजुळाताई गावित, जिल्हा परिषद सदस्य गोकुळ परदेशी, पंकज मराठे, अजय सोनवणे यांनी देखील हरिनाम सप्ताहात उपस्थिती लावली.
तयार करावं. तरुणांना देखील आपल्या या या हरिसप्ताहाच्या, हरिनामाच्या या आपल्या सर्व भक्ती मंडळाच्या सोबत त्यांनाही आणावं असं मला वाटतं. आणि प्रत्येक गावोगावी सुद्धा आपल्या या अशाच शाखा जर ओपन केल्या तर नक्कीच आपल्याला चांगल्या पद्धतीने पुढेही आपला हा आपले हे कार्य असंच चालू राहील असं मला वाटतंय. आजच्या या दिवशी माझ्या सर्व.